नमस्कार, Media Bharat News आपलं स्वागत. मी राज असरोंडकर. पुण्याला स्वारगेट एस टी डेपोमध्ये एका शिवशाही बसमध्ये महिलेवर बलात्काराची घटना घडली आहे. सगळा महाराष्ट्र त्यामुळे हादरलेला आहे, कारण एस टी बस ही आत्तापर्यंत सर्वाधिक सुरक्षेची बस मानली जात होती. एस टी बस वस्तीला असते. एस टी बसमधून अक्षरशः एखाद्या दुर्गम गावापर्यंत सुद्धा एकट्या महिलेने कंडक्टर, ड्रायव्हर्स यांच्यासोबत प्रवास केलेला आहे. परंतु स्वारगेटच्या घटनेमुळे ह्या एस टीचा आत्तापर्यंत जो नावलौकिक होता त्याला सुद्धा आता बट्ट्या लागलेला आहे. आता सरकारने याच्यानंतर काय केलेलं आहे, तर तिथले जे काही सुरक्षा रक्षक होते त्यांना नोकरीतून काढून टाकण्यात आलेलं आहे आणि नवीन आता सुरक्षा रक्षक घेतले जाणार आहेत. खरं म्हणजे ही धुळफेक आहे, कारण हे जे इतक्या तडकाफडकी काढून टाकलेले सुरक्षा रक्षक जे आहेत ते बहुत करून कंत्राटी पद्धतीचे असावेत अशी शक्यता आहे आणि कंत्राटी पद्धतीच्या कामगारांना असं तडकाफडकी काढून टाकणं हे फार सोपं असतं. त्यांना आजपर्यंत व्यवस्थित पगार मिळत होता की नव्हता हा सगळा नंतरचा भाग आहे आणि तो आता आत्ता काढण्यामध्ये काय अर्थ नाही आहे, कारण ते पुन्हा त्या ते तारतम्याला धरून होणार नाही. आता या घटनेनंतर सरकारकडून अशी घोषणा झाली आहे की राज्यातल्या सगळ्या एस टी डेपोंचा आढावा घेतला जाणार आहे, सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला जाणार आहे आणि एकूणच महिलांची काळजी घेतली जाणार आहे. एस टी डेपोमध्ये जर बलात्काराची घटना घडली की एस टीच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घ्यायचा, रेल्वे स्थानकामध्ये बलात्कार झाला की रेल्वे स्थानकाच्या सुरक्षेचा आढावा घ्यायचा, रिक्षा चालकाने जर समजा बलात्कार केला तर मग रिक्षा चालकांचे परवाने वगैरे तपासण्याचं नाटक सुरू करायचं, फेरीवाल्यांकडून बलात्कार झाला की मग फेरीवाल्यांची तपासणी होणार, चौकशी होणार. म्हणजे सरकार म्हणून तुम्ही एखाद्या महिलेवर बलात्कार होईपर्यंत, कोणाचा तरी बळी जाईपर्यंत तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडणार नाही. आता इथे मुद्दा काय आहे की इतकी वर्ष एस टी तिथे सुरू आहे, बलात्कार होण्याची गरज आहे का सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी? तो तुमच्या कर्तव्याचा भाग का नाही आहे सरकारच्या? एस टी हे सर्वसामान्य नागरिकांच्या एक गर्दीचं ठिकाण आहे. एस टी डेपो हा गर्दीचं ठिकाण आहे. तिथून वेगवेगळ्या भागातून लोक येत असतात आणि वेगवेगळ्या भागांमध्ये लोक जात असतात.
ज्या ठिकाणावरून अनेक परिचित अपरिचित लोक येत आणि जात असतात तिथे सुरक्षा व्यवस्था का नाही? तुम्हाला एस टी डेपो ही प्राधान्याने सुरक्षा व्यवस्था देण्याची जागा का नाही वाटत? कारण तिथे गोरगरीब प्रवास करतात. मग तिथे अस्वच्छता जरी असली, ते कळकटलेली मळकटलेली एस टी असली, तिथे सगळा तो पॅसेज जो आहे तो अख्ख्या डेपोचा तो खडबडीत असला, तिथे पिण्याच्या पाण्याची सोय नसली, तिथली जी स्वच्छतागृह आहे ती घाणीने बरबटलेली असतील, तिथे दुर्गंधी प्रचंड दूरपर्यंत सुटलेली असेल, तरी तो सरकारचा विषय नसतो. जोपर्यंत एखादी दुर्घटना घडत नाही तोपर्यंत अशी आढावा घेतल्याची, सुरक्षा व्यवस्था, उपाययोजना ह्याची नाटकं करायची कुठलाही राजकीय पक्ष असू दे, हे काय फक्त आता देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे म्हणून त्याला नावं ठेवायची अशातला भाग नाहीये. कुठल्याही राजकीय पक्षांच्या अजेंड्यावरती सर्वसामान्य तळागाळातला गरीब माणूस हा त्यांच्या प्राधान्यावर नाहीये. आणि त्यामुळे जिथे जिथे गोरगरीब माणूस कनेक्टेड आहे, जिथे जिथे सर्वसामान्य नागरिक कनेक्टेड आहेत, तिथे तिथे सरकार हे झोपलेलं असतं, उदासीन असतं एकूणच त्यांच्या सोयीसुविधांबाबत आणि सुरक्षेच्या बाबतीत सुद्धा. ज्या वेळेला मुंबईमध्ये शक्ती मिलमध्ये एका पत्रकार महिलेवरती बलात्कार झाला होता त्यावेळेला सुद्धा अशा सुरक्षेच्या खूप बाता मारल्या गेलेल्या होत्या, परंतु पुढे येरे माझ्या मागले असतं आणि काहीही घडत नाही. सगळ्यात महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा असा आहे की जर आज आपण महाराष्ट्र विधानसभेतले जे आमदार आहेत दोन दोनशे अठ्ठ्याऐंशी, त्यांच्यावरती गुन्हे दाखल आमदारांची जर यादी काढली तर ती एक मोठी संख्या सापडते. सगळ्या राजकीय पक्षांमध्ये गंभीर गुन्हे असलेले लोक आहेत. सगळ्या राजकीय पक्षांमध्ये ग-, गल्लीबोळातले टपोरी फपोरी चाकू कोयते घेऊन फिरणारे, बलात्काराचे खुनाचे आरोप असलेले लोक राजकीय पक्षांचे पदाधिकारी म्हणून सफेद कपडे घालून मिरवत असतात. मंत्र्या संत्र्यांबरोबर ते त्यांच्या मंचांवरती बसलेले असतात. अशा वेळेला ज्या सुरक्षेच्या उपाययोजनांच्या तुम्ही ज्या बाता मारता त्या निव्वळ वल्गना ठरतात आणि ते फक्त वेळकाढूपणा ठरतो. जी दुर्घटना घडलेली असते त्यामुळे एक सर्वसामान्य नागरिकांमध्ये जो संताप असतो त्याच्यावरती तात्पुरती मलमपट्टी करायची म्हणून काहीतरी सनसनाटी उपाययोजना करायच्या, परंतु मुळातूनच जी एक व्यवस्था तुमचं कर्तव्य म्हणून तुम्ही ते केलं पाहिजे ते तुम्ही करत नाही. ज्या वेळेला फक्त एस टी डेपोच नाही, रिक्षाच्या आणि रेल्वे स्थानक इतक्या पुरतं मर्यादित नाही किंवा शासकीय कार्यालय वगैरे वगैरे अशा पुरतं मर्यादित नाही, तर राज्यातल्या कानाकोपऱ्यात कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जेव्हा प्रत्येक महिला ही सुरक्षित असेल, दिवसा रात्रीच्या कुठल्याही वेळेला ती एस टीने, खाजगी बसने, ती रेल्वेने प्रवास करून सुरक्षितपणे आपल्या घरापर्यंत पोचू शकत असेल आणि अशा प्रकारची व्यवस्था जर तुम्ही राबवू शकलात तर तुम्ही खरे लायकीचे सरकार असं म्हणता येईल.